मराठा आरक्षणासाठी आणखीन एक बळी. धसवाडी तालुका अहमदपूर येथील अमोल वैजनाथ पौळ या तीस वर्षाच्या युवकाने मराठा आरक्षण मिळावे यासाठी आज दिनांक सहा जुलै रोजी स्वतःचे आयुष्य संपवले. गेल्या काही वर्षापासून सदरील युवक मराठा आरक्षण लढ्यात मोठ्या हिरारीने सहभागी होता. गेल्या काही दिवसापासून अमोल नैराश्यात होता. आज अखेर त्याने जगाचा निरोप घेतला. मराठा आरक्षण लढ्यातील एक बिनीचा शिलेदार आज आम्ही गमावला. मराठा समाजास आरक्षण मिळवून देणे हीच खऱ्या अर्थाने अमोल यास श्रद्धांजली असेल. अमोल याचे बलिदान वाया जाऊ देणार नाही. भावपूर्ण श्रद्धांजली. हॅशटॅग मराठा आरक्षण.
आजी, काय नाव तुमचं?
माझं नाव महानंदाबाई.
काय नेमकं कशामुळं ही घटना घडली, काय सांगता येईल, काय माहिती आहे?
काहीच हे सांगाय आलं नाही बघा. ते आठ रोज झालं तसंच करू लागला, येऊ लागला, म्हणू लागला आरक्षण आरक्षण. माझं घर तिकडं लांब आहे. मग तर याचा त्या बाई असं, त्या बाई तसं एवढंच म्हणायचा. हो बाबा मिळन, मला लातूरला जायचंय म्हणू लागला, असंच म्हणू लागला बघा.
हम्म. तुम्ही आत्या आहेत का त्याच्या?
हां, मी आत्या आहे त्यांची.
मरण्याच्या अगोदर किंवा हे का कृत्य करण्याच्या अगोदर तुमच्याशी काही बोलणं वगैरे काही?
नाही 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 काहीच नाही.
काहीच नाही. बरं. किती दिवसापासून असं वागत होते?
ह्या दहा बारा रोजातच लई करू लागला.
बरं.
आधी मग महिन्यापासून म्हणू लागला आता मिळणार आहे मिळणार आहे. तिकडे गेलता ते मुंबईला गेलता पोराय संग.
मी अमोल पौळचा भाऊ आहे. आज काय सांगावं याच्यात बोलण्यासारखं भरपूर आहे, पण अमोलने जी आज आत्महत्या केलेली आहे त्याने भरपूर साऱ्या मराठा आंदोलनासाठी सराटी येथे, आंतरवाली सराटी येथे गेला होता, मुंबईसाठी गेला होता, भरपूर मोर्चामध्ये तो आग्रही होता. त्याची एकच अपेक्षा होती की मी नाही शिकलो किंवा माझ्या माझं जर मला जर नाही शिक्षणासाठी आर्थिकदृष्ट्या कमजोर असल्यामुळे मी नाही शिकलो शक आहे, पण माझ्यामुळे माझ्या मराठा बांधवांना किंवा माझ्या जे काही गरीब मराठा आहेत त्यांना आरक्षण मिळावं ही त्याची तातडीची एक एकदम त्याची इच्छा होती. गेले आठ दिवस तो त्याच्यातच त्याचा रोज की आपल्याला आरक्षण मिळणार किंवा नाही, सरकार आपल्याविषयी आरक्षणाविषयी आग्रही भूमिका घेणार किंवा नाही, यासाठी त्याच्या डोक्यामध्ये रोज तोच विचार राहायचा. त्याची कळकळीची विनंती होती की आपल्याला आरक्षण मिळायला पाहिजे लवकरात लवकर, आपल्या मराठा बांधवांना त्याच्यामुळे लाभ झाला पाहिजे ही त्याची इच्छा होती. त्यामुळे त्याने आज शेवटी एकदम शेवटचं पाऊल उचललं.
माझी एकच विनंती आहे की आता तरी लवकरात लवकर आरक्षण मिळायला पाहिजे.
मरण्यापूर्वी त्याची काही ऍक्टिव्हिटी किंवा घराची कुणाशी काही बोलणं झालं होतं का?
हो, त्याचे रोजच म्हणजे त्याच्या रोजचेच तेच होतं की आपल्याला आरक्षणाविषयी त्याचा रोजच त्याची तेच इच्छा राहायची की आरक्षणाचं आपलं कुठपर्यंत आहे, रोज त्याच न्यूज किंवा त्याच्याविषयी त्याची रोजची बोलण्याचं वगैरे तेच राहायचं.
त्याच्या वर्तणुकीतून कधी तो डिप्रेशन मध्ये गेला असं काही वाटत होतं का? किंवा त्याचं तुम्ही अं, अं, त्याच्या डिप्रेशन मधून त्याला बाहेर काढण्यासाठी काही प्रयत्न?
आम्ही त्याला वारंवार सांगत होतो की आपला आता आहे वेळ, त्याच्या एक आठ दहा दिवसापासून तो एकदम डिप्रेशन मध्ये गेला होता की सध्या तरी आपलं कुठेच काही म्हणजे आरक्षणाच्या कोणत्या गोष्टी वगैरे किंवा न्यूज वगैरे असं काही दिसत नसल्यामुळे तो डिप्रेशन मध्ये जात होता. गेल्या आठ दिवसापासून त्यांनी थोडं जास्तच कुणाला बोलण्यात वगैरे तो एकदम बोलायचं बंदच झाल्यासारखा होता.
मराठा आंदोलक म्हणून आज तालुक्यामध्ये मराठा आंदोलनासाठी हा दुसरा बळी गेलेला आहे. मराठा आरक्षणाचा त्याची जी मागणी होती, प्रत्येक वेळोवेळी आंदोलनामध्ये सहभागी होता, अनेक वेळा आंतरवाली सराटी, मुंबई या ठिकाणी त्याने उपस्थित होता. आपण आंदोलक म्हणून काय सांगतात?
आज दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस धसवाडी तालुका अहमदपूर येथील अमोल वैजनाथ पौळ या युवकाने आत्महत्या केलेली आहे. जेव्हापासून हे मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू आहे तेव्हापासून अमोल हा एक महत्वाचा आंदोलक म्हणून वेळोवेळी ह्या आंदोलनामध्ये सहभागी होतो. सरकारला होत असलेल्या दिरंगाईला कंटाळून नैराश्येतून आज त्यांनी आत्महत्या केलेली आहे. पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये हे आत्महत्येचं सत्र दिवसेंदिवस वाढत आहे. अहमदपूर तालुक्याचा विचार करता हा आरक्षणासंदर्भातला दुसरा बळी आहे. हा विषय खूप चिंताजनक असून आपल्या माध्यमातून अहमदपूर तालुक्यातील व महाराष्ट्रातील सर्व मराठा तरुणांस आव्हान करतो की आत्महत्या हा पर्याय नाही. कोणत्याही समस्येवर आत्महत्या हा उपाय असू शकत नाही. आपल्याला लढावं लागेल आणि कुण्याही परिस्थितीत आरक्षण आपल्या पदरात पडणार आहे याविषयी मला विश्वास आहे. त्यामुळे कुणीही उद्विग्न होऊ नका. दुःख वाटत असेल, नैराश्य वाटत असेल तर मित्राशी, आईवडिलांशी, नातेवाईकाशी बोला, आमच्याशी बोला, मन मोकळं करा. पण असं टोकाचं पाऊल कुणीही उचलू नका. तुमच्या माध्यमातून सरकारला सुद्धा आव्हान करतो, लवकरात लवकर मराठा आरक्षणासंदर्भात तोडगा काढावा आणि या होणाऱ्या आत्महत्या थांबण्यासाठी आपण उपाययोजना कराव्यात.
ह्या आंदोलनाचे अहमदपूर तालुक्याचे समन्वयक म्हणून आपण काम बरंच मोठं काम केलंय. आरक्षणाच्या संदर्भाने मराठा समाजामध्ये अं, जागृती करण्यासाठी आपण गावोगावी फिरत होतात, आपण ते पाहिलंय. तर आता आरक्षणाच्या संदर्भानं अहमदपूर तालुक्यातली ही दुसरी आत्महत्या आहे. तर तालुकाभरातून म्हणा किंवा जिल्हाभरामधून या ज्या आत्महत्या होत आहेत, या आत्महत्या करू नयेत याच्यासाठी जनजागृती म्हणून आपण काय भूमिका घेणार आहात, काय म्हणजे करणार आहात?
निश्चितच मोहगावकर सर, हे प्रबोधनाची चळवळ आमची चालूच आहे. विशेष म्हणजे परवाच दिवशी आम्ही धसवाडीच्या दौऱ्यावर गेलो होतो, ढा ढाळेगाव आणि धसवाडी, की नऊ जुलैला जे आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅली निघत आहे लातूरला मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली, त्या संदर्भात निमंत्रण देण्यासाठी आणि लोकांना उपस्थित राहण्यासाठी राहण्याचं आवाहन करण्यासाठी. आणि जेव्हा केव्हा आम्ही एखाद्या गावात प्रबोधनासाठी जातो तेव्हा हा मुद्दा आवर्जून उचलतो की आपण हताश व्हायचं नाही, कारण हा प्रश्न आत्महत्येचा प्रश्न गेले आठ नऊ महिने झाले खूप गंभीर रूप धारण करत आहे. तर आम्ही ज्या ज्या गावात जातो किंवा जेव्हा जेव्हा पत्रकाराशी आम्हाला बोलण्याची संधी मिळते तेव्हा सुद्धा आम्ही अपील करतोय की हे टोकाचं पाऊल कृपया कोणीही उचलू नये. तर आत्महत्या संदर्भात किंवा ह्या नैराश्य संदर्भात सुद्धा पुन्हा एकदा जनजागृती करणं गरजेचं आहे. त्या संदर्भात पुन्हा आम्ही तालुक्या तालुक्याचा दौरा करणार आहोत आणि गावोगावी भेट देऊन पुन्हा तरुणांना अपील करायचे की कुण्याही परिस्थितीत टोकाचं पाऊल उचलायचं नाही.
वेळोवेळी मनोज जरांगे पाटील यांनी आवाहन करून सुद्धा काही तरुण आत्महत्येसारख्या टोकाचं पाऊल उचलत आहेत. त्या संदर्भात संदर्भात आपण एक समन्वयाची भूमिका या ठिकाणी घेतली आहे तालुक्यामध्ये, तर या बाबतीत आपण काय त्याचा उपाययोजना काय करणार?
खर तर अहमदपूर तालुक्यातले एक समन्वयक म्हणून आम्ही जेव्हा जेव्हा गावोगावी फिरतो की आंदोलनाच्या दिशे दिशा ठरवत असताना, तेव्हा आम्ही सर्वप्रथम युवकांना एकच आवाहन करतो की आत्महत्या हा पर्याय नाही. आपण मराठा म्हणून जा हा संघर्ष करतोय, मराठा समाज हा संघर्ष करणारा समाज आहे. आत्महत्या किंवा पळ काढून आपल्याला चालणार नाही. आणि हा संघर्ष आजपासून नाही, एकोणीसशे ब्याऐंशी पासून आहे. अण्णासाहेब पाटील ते काकासाहेब शिंदे असतील, ते आज आहेत आमचे अमोल पोळ. दोन हजार सोळा पासून मी अमोल पोळची ओळखतो. दोन हजार सोळाला मूक मोर्चा असेल, क्रांती मोर्चा लातूर येथे निघालेला, किंवा अहमदपूरमध्ये झालेला टोक मोर्चा असेल, हे आंदोलन असेल, या प्रत्येक ठिकाणी अमोल पोळचा सहभाग होता. आणि जे गेल्या एका वर्षभरापासून जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात जो मराठा समाजाचा आरक्षणाचा संघर्ष चालू आहे, त्या आंदोलनातही अमोल पोळ हा हिरिरीने सहभागी होता. मुंबईचा दौरा असेल, अंतरवाली सराटी येथे झालेली विराट सभा असेल किंवा अहमदपूर येथे झालेले कुठलेही आंदोलन असेल, त्यात अमोल पोळ हा आमचा एक सहकारी म्हणून सर्वात अग्रगण्य असणारा एक युवक होता, आमचा साथीदार होता. त्यांनी हे जे आज टोकाचं पाऊल उचलले ते चुकीचं आहे. असं पाऊल यापुढे कुठल्याही युवकाने उचलू नये, हेच आवाहन मी अहमदपूर तालुक्यातील असेल किंवा लातूर जिल्ह्यातील किंवा महाराष्ट्रातील तमाम माझ्या मराठा बांधवांना करू इच्छितो आहे.